नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आलो आहे. तर बघू शकता तुम्ही, आज बेड मारून घ्यायचं का एक काम चालू आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बेड मारून घ्यायचं आहे. जे आपण मागच्या वारीला पॉवर टिलर मारले होतं, त्यानंतर एक सात ते आठ दिवस पाणी लागल्यामुळे झिमझिम पाणी काही थोडा जोरे जोऱ्याचा होता, काही झिमझिम होता, तर त्यामध्ये आपल्याला काही काम करता नाही आलं. तर आपल्याला उघडावा भेटला. त्यानंतर आपण असं एक बेड मारून घ्यायचं, एक काम करून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून आपल्या बेडमधला वापसा मेंटेन राहील, वापसा कंडिशन येऊन जाईल आणि वापसा आल्याच्यानंतर आपल्या बेडमधलं पाण्याचा निचरा पाण्याचा निचरा होऊन जाईल. तर असं आपल्याला खूप एक काम करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आपण जे पहिल्या बारीला पॉवर टिलर मारलं होतं, त्यानंतर पॉवर टिलर मारल्याच्यानंतर त्यामध्ये कुठल्याही याचं मेहनत झाली नव्हती आपल्याकडून. तर आता आपल्या आपल्याला एक अशा प्रकारे बेड मारून घ्यायचा आहे. तर आपल्या अद्रकीमध्ये एक बेड मारल्या कारणाने आपल्या मुळींची थोडी तूट झा तूट होतात. तर तूट झाल्याच्यानंतर त्याला परत एक अन्नद्रव्याच्या मुळ्या फुटत असतात. अद्रकीची पुढच्या शे पुढच्या शेंड्याची जर मुळी तुटली तर त्याला पुन्हा फरदळ फुटतात. तर फरदळ फुटल्यामुळे काय होतं, जारव्याची जारवा जास्त वाढून जात असतो. तर वाढल्याच्या नंतर आपल्याला भरपूरशा असा अन्नद्रव्याचा अपटेक होऊन जा अपटेक होतात. खतांचा अपटेक लवकर लवकर होत असतो. मुळींचं नंतर आपल्याला अशा एक बेड मारल्या कारणाने आपल्याला मुळींचं डेव्हलप डेव्हलप होते. त्यानंतर पा एक बेडमधलं जे पाणी स धरून ठेवते बेड आणि पाणी असं एक स्टोरेज असतं त्यामध्ये. तर तर आपल्याला अशा प्रकारे बेड मारल्याच्या नंतर आपल्याला वापसा कंडिशन येऊन जाते बेडमध्ये आणि आपली जे अद्रक आहे ते अशा प्रकारे एक चांगल्या क्वालिटीवर परत डेव्हलप होते. तर बघू शकता तुम्ही. तर आपल्याला अशा प्रकारे मारून घ्यायचं आहे बेड, जेणेकरून आपल्या अद्रकीमधलं पाण्याचे जे स्टेज आहे ते बेडमधले पाणी जमा झालेलं आहे ते पूर्ण निचरा होऊन जाईल आणि वापसा कंडिशनिंग परत त्याच आपल्या स्टेजला येऊन जाईल. कारण की पाणी धरल्यामुळे आपल्या अद्रकीला थोडं पिवळापणा जाणवते. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.